Guys, how are you? What's up? आज मी पहिल्यांदा आयफोन मध्ये व्हिडिओ शूट करत आहे अशा प्रकारे. तर जे ज्यांना त्यांना कोणाला सुद्धा आता आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इतकं सगळं क्लीन अँड क्रिस्टल भांडणं दिसणार आहे. तुम्हाला तुम्हाला अजिबात टेन्शन येणार नाही की हे दिसतच नाहीये, हे ऐकायलाच येत नाही, हिचा आवाजच येत नाहीये. इतका भारी आवाज येणार आहे आणि इतका भारी चेहरा, म्हणजे माझ्या नाकावरचे ब्लॅकेट्स, मिशा, काय अजून हो, पिंपल्स, बघा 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 कसलं काळ थोबाड आहे याचं, बघा फिल्टर लावून येतो तुमच्या. हे काळुंद्र्याबरोबर मी लग्न केलं नाही तर कोणी नसतं केलं. बघा कसला काळुंद्रा आहे, हाय की नाही काळुंद्रा. मी म्हणलं जरा हाय जसा व्हिडिओ, फिल्टर बिल्टर काय लावायचं नाही. बघा बघा कोण गोर आहे आमच्यामध्ये, कोण गोर आहे. ए, चिव ये इकडे, चिव इकडे ये.
बघितलं मम्मीचं कसं करते चालू कर.
आपण गोरी की नाही, आपण गोर आहेत ना, पप्पा काळा आहे ना, है ना.
एक ध्यानात ठेवा, गोर गोर गोच खोर, काळ काळ मोत्याचं जाळ.
तुझं पिंपलचं झाड आहे, मोत्याचं असतं तर मी हार बिर करून घातला असता का?
काळ्या माणसाने घाबरायचं नाही, काळ्या माणसाने घाबरायचं नाही अजिबात.
घाबरायचा काय प्रश्न आहे आता?
वाईट वाटून नाही घ्यायचं.
मग कशाला फिल्टर लावून थपवता, पांढरं करता स्वतःला? प्रश्न हा आहे की आपण जसं आहोत तसं माणसाने दाखवावं. फिल्टर फिल्टर
iPhone मध्ये कशी व्हिडिओ वाटते सांगा.
कशी वाटते सांगा.
आयफोन घेऊन आलो आणि पहिल्यांदाच ही फोन घेऊन बघा हातात बसली.
बघा. मला अजिबात पटलेलं नाही त्यांनी हा असला फोन घेतलेला आहे का. तर इथं मला बघा गळ्यात बघा काळे मणी, त्याच्यात कुठंतरी मणी आणि काय हे बघा एवढं एवढंस घालते मी. ह्यांना जरा लाज वाटली पाहिजे. हे फोननी काय आहे हो, ह्याच्यात हे ह्यात पैसे घातले ना तर अजून 2-3 वर्षांनी, 4-5 वर्षांनी मरेपर्यंत वाढतच जाणार आहे. हा डबा परत बिघडल आणि परत नवीन घ्यायला लागल.
पण ह्याच्यात जो रिटर्न भेटन तो कोणी
काय रिटर्न भेटणार आहे तुम्हाला काय माहिती?
अनगिनत असणार आहे, पण हे कोणाला माहित नाहीये, मलाच माहिती ते.
मग दुसऱ्या फोन मधून नाही का भेटत रिटर्न? ह्याच फोन मधून भेटतं का? ह्याच फोन मधून फोन लावता येतो का? ह्याच फोन मधून व्हिडिओ काढता येतात का?
झालं तुझं?
हा झालं नाही झालं माझं, मी बोलायला लागले की लगेच झालं तुझं, आणि स्वतः बोलायला तर काय पण बडबड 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 करत राहायचे. हे बघा 30 रुपयाच्या बांगड्या आणल्यात मी आज, पैसेच देत नाही मला, फोन घेतलाय. आणि काय आणलंय, 20 रुपयाचं सिंदूर आणलंय. म्हणलं नवरा हाय लग्न झाल्यावर आणि जरा दिसावं म्हणून लावलंय तोंडाला.
बघा कसं चाललंय काळुंद्र्याचं. आता तुम्हाला ह्याचा खरा चेहरा बघायला भेटेल रोज. त्या फोन मध्ये खरा चेहरा बघायला भेटेल. बघा कसा झाले. आणि मी किती क्यूट आहे ना, माझी स्किन टोन.
मी फिल्टर लावणार बरं का. मी फिल्टर लावणार, मी फिल्टर लावणार आहे.
अजिबात फिल्टर लावायचा नाही हा, अजिबात फिल्टर लावायचा नाही.
मी फिल्टर लावणार आहे. तुम्ही सांगा फिल्टर चांगलं दिसतो का रिअल मध्ये चांगलं दिसतं? अर्ध्यात फिल्टर लावतो, अर्ध्यात अर्ध्यात असं काळं ठेवतो. जातो बाबा, मला कामाला जायचं, उरकावं लागेल, गाडी येणार आहे.
ते पोरीला उठवू नका तुमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये. इकडे आमची माऊ झोपली आहे आणि ह्या दोघांची मस्ती चालली आहे. बोल, पप्पांनी फोन नाही आणायला पाहिजे.
नाही.
चांगलं नसते, फोन बघून डोळे खराब होतात है ना? काय होतं?
का फोन.